एके दिवशी उंदीरमामा आपल्या छोट्याशा घरातून बाहेर पडला. तो नेहमीप्रमाणे रस्त्याने फिरत होता. चालता चालता त्याला रस्त्याच्या कडेला एक जुने फडके पडलेले दिसले. फडके थोडेसे फाटलेले आणि मळलेले होते, पण उंदीरमामाच्या डोळ्यात ते पाहताच एक कल्पना चमकून गेली. “अरे वा! यापासून काहीतरी छान करता येईल,” असे म्हणून त्याने ते फडके उचलले. पण फडके खूपच मळलेले होते, म्हणून उंदीरमामा ते घेऊन थेट धोबीदादाकडे गेला. तो नम्रपणे म्हणाला, “धोबीदादा, धोबीदादा, माझे एक काम करा ना. हे फडके छान धुवून द्या ना.” धोबीदादा हसले. त्यांनी फडके नीट साबण लावून धुतले, पाण्यात चांगले पिळले आणि वाळत टाकले. थोड्याच वेळात फडके अगदी स्वच्छ, उजळ आणि सुंदर दिसू लागले. उंदीरमामा खूप आनंदी झाला. “धन्यवाद धोबीदादा,” असे म्हणत तो पुढे निघाला. आता उंदीरमामा गेला शिंपीदादाकडे. तो म्हणाला, “शिंपीदादा, शिंपीदादा, या फडक्याची एक सुंदर टोपी शिवून द्या ना आणि तिला छानसा रंगीत गोंडा पण लावा.” शिंपीदादाने उंदीरमामाचे म्हणणे आनंदाने मान्य केले. त्यांनी फडके कापले, नीट शिवले आणि वर रंगीत गोंडा लावला. थोड्याच वेळात एक सुंदर देखणी टोपी तयार झाली. उंदीरमामाने ती टोपी डोक्यावर घातली. आरशात पाहून तो खूपच खुश झाला. “वा, किती छान दिसतेय!” असे म्हणून त्याने हातात ढोलके घेतले. ढोल वाजवत तो गावातून फिरू लागला आणि म्हणू लागला, “माझी टोपी राजाच्या टोपीपेक्षा छान. ढुम ढुम ढुमक!” हे बोलणे राजाच्या कानावर गेले. राजा रागाने लाल झाला. तो शिपायांना म्हणाला, “जा, त्या उंदराला पकडून माझ्या समोर आणा.” शिपायांनी लगेच उंदीरमामाला पकडले आणि राजाकडे आणले. राजाने उंदीरमामाची टोपी काढून घेतली. ते पाहून उंदीरमामा चिडला आणि म्हणाला, “माझी टोपी घेतली, राजा भिकारी, ढुम ढुम ढुमक!” हे ऐकताच राजा आणखी रागावला. त्याने टोपी खाली फेकून दिली. उंदीरमामाने पटकन टोपी उचलली, डोक्यावर घातली आणि हसत म्हणाला, “राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली. ढुम ढुम ढुमक!” असे म्हणत उंदीरमामा ढोल वाजवत राजवाड्यातून बाहेर निघून गेला. राजा मात्र नुसताच पाहत राहिला आणि उंदीरमामा आपल्या हुशारीवर खुश झाला.